तर नमस्कार, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. तर आज आपण मी एक जुगाड केलेला आहे. जुगाड असा आहे की की याला आपण जी बाळबांनी टायमिंग जी भेसळ टाकतो तर ती भेसळ बुजवण्यासाठी असं एक अं, नवीनच एक अं, जुगाड केलेला आहे. की जुगाड असा आहे की ती फणाला आपण पत्रा बसवलेला आहे. एक अं, फुटाचा पत्रा आहे की जेणेकरून ती फुटाच्या पत्र्याचं असं काम आहे की ती फुटाचा पत्रा अं, खत बुजवण्याचं काम करत आहे. दोन्हीकडे दोन साईडला आपण पत्रा सेट केलेला आहे दोन फणाला. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपण पत्रा सेट केलेला आहे जेणेकरून खत बुजवण्याला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ही काय केलेलं आहे की ही फण आहे, त्या फणाला असा पत्रा सेट केलेला आहे की हे एका नटाद्वारे पत्रा सेट केलेला आहे. ही पत्रा काय करत आहे की बाहेरच्या साईडला जी केळीच्या साईडला जी खत टाकलेला आहे भेसळ, तर ती भेसळ बुजवण्याचं काम करत आहे. त्यामुळं ही पद्धत अं, एक जुगाड केलेला आहे मी. तर कसा वाटला जुगाड?
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हा भेसळ टाकून घेतलेला आहे झाडाच्या कडेने. तर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ही माती ढकलण्याचं काम करत आहे. की ह्या पत्र्याचा एक फायदा आहे की झाडापासून जास्त लांब अंतर ठेवून पत्रा माती ढकलण्याला मदत करतो, जेणेकरून की मुळ्या तुटण्याची कमी शक्यता राहते. जर जास्त चिटकून चालवलं तर मुळ्या जास्त
तर शेतकरी मित्रांनो, हा जुगाड पाहून तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा विसरू नका, सबस्क्राईब करा विसरू नका.